नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkam kamgar yojana. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मजुरांची संख्या असल्यामुळं राज्य सरकारने bandhkam kamgar yojana ही कल्याणकारी मंडळ यांच्याकडून मित्रांनो सुरू करण्यात आली. महाराष्ट्रामधील बांधकाम मजूर यांना विविध प्रकारच्या योजनेचा लाभ मिळावा याच अनुषंगाने ही योजना सुरू करण्यात आली होती. तर मित्रांनो, आता बरेच मजूर हे ग्रामीण भागात राहत असतात, त्याचबरोबर त्यांना जर नवीन अर्ज करायचा असेल किंवा रिन्युअल जर करायचं असेल किंवा त्यांच्या पाल्यांचा एखादा स्कॉलरशिपचा अर्ज जर करायचा असेल तर त्यांना एक तर एजंटकडे डॉक्युमेंट द्यावं लागतात किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरला डॉक्युमेंट द्यावं लागतात किंवा तिथे जर काम जमलं नाही तर त्यांना त्यांच्या जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये जे बांधकाम कामगार ऑफिस आहे त्या ठिकाणी आता अर्ज द्यावा लागतो आणि त्यातच त्यांची मजुरी डुबून त्यांना हे काम करावं लागतं. तर बरेच मजूर असे आहेत की त्यांचं संपूर्ण काम हे हातावर असतं, दिवसभर काम करावं आणि संध्याकाळी जेवण करावं, अशा बरेच मजुरांची मित्रांनो व्याख्या आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो आज मी सांगणार आहे. ती अपडेट कोणती आहे किंवा या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलं असेल तर आता हे सेतू केंद्र म्हणजे नेमकं भानगड काय आहे मित्रांनो आणि या सेतू केंद्र भेटण्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करावी लागणार आहे मित्रांनो, याची अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, राज्याचे कामगार मंत्री खाडे साहेब यांनी 358 सेतू केंद्र वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. तर अद्याप 300 सेतू केंद्र वाटप करण्यात आले आहे, परंतु अद्यापही 58 केंद्र बाकी आहे. तर मग आता हे 58 केंद्रापैकी आपल्याला एक केंद्र मिळेल का किंवा या केंद्राचं कार्यभार काय असणार आहे आणि या केंद्रामार्फत कोणकोणती कामं चालवल्या जाणार आहे. तर सर्वप्रथम म्हणजे जे बांधकाम मजूर आहेत यांना वेळेवर त्यांचं काम मिळावं, वेळेवर त्यांची मदत व्हावी, त्यांचे जे शैक्षणिक क्लेम असेल, नवीन फाईल असेल, रिन्युअल असेल किंवा त्यांच्या फाईलमध्ये काही अपडेट करायचं असेल हे वेळेवर मिळावं म्हणून हे सेतू केंद्र राज्य सरकारने देण्याचा निर्णय घेतला आहे. तर 26 सप्टेंबर, 27 सप्टेंबर आणि 28 सप्टेंबर याची शेवटची तारीख असून हा अर्ज तुम्हाला तुमच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये मित्रांनो द्यायचा आहे. तर या सेतू केंद्रामार्फत या संपूर्ण कागदपत्र, संपूर्ण कार्यभार सेतू केंद्र चालक यांना करता येणार आहे. जसं की तहसील कार्यालयाची जसे महा ऑनलाईन ID असेल त्याचप्रमाणे बांधकाम कामगार योजनेची त्या सेतू केंद्रामार्फत त्यांना ID मिळणार आहे आणि या ID मार्फत त्यांना या संपूर्ण प्रकारचे कामं आता करता येणार आहे. तर प्रत्येक तालुक्याला एक ID किंवा 2-3 तालुके मिळून एक ID वाटप करण्यात येणार आहे. तुम्हाला जर ही ID घ्यायची असेल किंवा सेतू केंद्र तुम्हाला चालवायचं असेल तर तुम्ही निश्चितच घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ठिकाणी अर्ज द्यायचा आहे. अर्ज हा ऑफलाईन आहे. अर्ज तुम्ही पेनाने सुद्धा लिहून देऊ शकता किंवा टाईप करून सुद्धा देऊ शकता. या अर्जासोबत तुमचं जेही शिक्षण झालेलं असेल, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कशीटची 6व्या सेमिस्टरची प्रत, त्याचबरोबर Aadhaar card, PAN card, ration card आणि एक फोटो, त्याचबरोबर मतदान कार्ड आणि पासबुक हे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो विहित नमुन्यात अर्जात तुम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडे जमा करायचे आहे. ज्याप्रमाणे जेवढे जास्त अर्ज आले असतील त्या अर्जाची छाननी करून त्यांचं क्वालिफिकेशन पाहून किंवा त्यांची शैक्षणिक पात्रता पाहून त्यांना या सेंटरची निवड केल्या जाणार आहे. तुम्हाला सेंटर मिळाल्यास हे संपूर्ण कामं तुमच्या सेंटर मार्फत बांधकाम मजूर यांना मित्रांनो तुम्ही पुरवू शकता. आणि त्यातच तुम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून वेगळ्या प्रकारचं वेतन सुद्धा मिळणार आहे. जवळपास 15,000 रुपये वेतन तुम्हाला कल्याणकारी मंडळ यांच्याकडून मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेतू केंद्र घेऊन दर महिन्याला 15 ते 20 हजार रुपये सहज आरामात कमवू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा असेल, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच सेव्ह करून ठेवायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात.